भारताची लढाऊ विमानं पाकिस्तानमध्ये घुसली, तीन हवाई तळांवर तुफान हल्ला, मोठं नुकसान. पाकिस्तानकडून शुक्रवारी सलग दुसऱ्या दिवशी पाकिस्तानने भारतावर ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी हल्ले करण्यात आले आहेत. यामध्ये पाकिस्तानच्या बहुचर्चित फतेह वन या मिसाईलचा समावेश होता. यानंतर आता भारतीय सैन्याने पाकिस्तानच्या हल्ल्याला प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. भारतीय वायुदलाची लढाऊ विमाने शनिवारी सकाळी पाकिस्तानमध्ये घुसली आहेत. या विमानांनी पाकिस्तानच्या तीन ते चार हवाई तळांवर हल्ले केले आहेत. रावळपिंडी लगतच्या नूर खान हवाई तळाला भारताच्या लढाऊ विमानांनी लक्ष्य केलं आहे. याशिवाय मुरीद आणि सुकूर या हवाई तळांवर भारताई भारतीय हवाई दलाच्या लढाऊ विमानांनी हल्ला चढवला आहे. या हवाई हल्ल्यात पाकिस्तानचं खूप मोठं नुकसान झालं आहे. भारतीय वायुदलाने पाकिस्तानचे तीन एअरबस उद्ध्वस्त केल्याने आता येथून पाकिस्तानच्या लढाऊ विमानांना उड्डाण करता येणार नाही, याचा फटका पाकिस्तानला बसला आहे. पाकिस्तानकडून शुक्रवारी रात्री भारताच्या चार हवाई तळांवर हल्ले केले होते. पाकिस्तानकडून ड्रोन आणि क्षेपणास्त्रांचा मारा करण्यात आला होता. यामध्ये पाकिस्तानच्या फतेह वन या क्षेपणास्त्राचा वापर करण्यात आला होता. मात्र भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमने हे हल्ले परतावून लावले आहेत. उधमपूर आणि पठाणकोट येथील हवाई हद्दीत पाकिस्तानची फायटर जेट शिरली होती. भारताच्या प्रतिहल्ल्यात पठाणकोट येथे पाकिस्तानचे एक लढाऊ विमान पाडण्यात आले. पाकिस्तानने भारताच्या एकूण सहा हवाई तळांना लक्ष्य करण्यात आले. यासाठी पाकने ड्रोनचा वापर केला होता. हरियाणातील सिरसा हवाई तळावर पाकिस्तानने हल्ला केला होता. मात्र भारतीय सैन्याने या ठिकाणी डागण्यात आलेले क्षेपणास्त्र हवेत नष्ट केले. Bureau report, S B N Marathi, Delhi.